Pradhan Mantri Awas Yojana ही विशेषतः आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातल्या नागरिकांसाठी असलेली गृहयोजना आहे. या योजनेची सुरुवात दोन हजार पंधरामध्ये झाली. या योजनेअंतर्गत दोन कोटी घरांची उभारणी केली जाणार आहे. सर्वांसाठी वाजवी दरांमध्ये घर उपलब्ध करून देण्याचा या योजनेचा उद्देश असल्यानं आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या नागरिकांसाठी ही योजना फायदेशीर आहे. या योजनेद्वारे भारतामध्ये नागरिकांना वाजवी दरांमध्ये घर पुरवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि इतर अंमलबजावणी करणाऱ्या संस्थांना केंद्राकडून मदत मिळते. या योजनेचे विविध टप्पे असून दोन हजार बावीस पर्यंत ही योजना पूर्ण होणं अपेक्षित आहे. एखाद्या व्यक्तीला त्याचं सध्याचं घर दुरुस्त करायचं असलं अथवा नवीन घर बांधायचं असलं तरी या योजनेअंतर्गत कर्ज मिळू शकतं. अल्प उत्पन्न गट एल आय जी आणि आर्थिक दुर्बल घटकांमधील ई डब्ल्यू एस नागरिक या योजनेसाठी पात्र आहेत. आपलं स्वतःचं घर असावं हे विवेक आणि त्याची पत्नी गीता यांचं स्वप्न आहे. त्यांचा उत्पन्नाचा स्रोत मर्यादित असल्यानं आणि विविध बँका देत असलेल्या गृहकर्जाचे व्याजदर प्रचंड असल्यानं आपलं हे स्वप्न पूर्ण होईल असं त्यांना वाटत नाही. एके दिवशी गीतानं वर्तमानपत्रामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल वाचलं. तिनं याबाबत पतीबरोबर चर्चा केली आणि त्यांनी यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा निर्णय घेतला. हा अर्ज ते कसा करतात ते पाहू. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण पुढील गोष्टी करू शकाल. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे समजावू शकाल. Pradhan Mantri Awas Yojana P M A Y ही समाजातील दुर्बल घटकांना परवडणाऱ्या किमतीमध्ये घरं पुरवण्यासाठीची सरकारी योजना आहे. गृहकर्जासाठी अर्ज करणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील आणि कमी उत्पन्न गटातील नागरिकांना सहा पूर्णांक पाच टक्के व्याजदरानं पंधरा वर्ष अथवा कर्ज कालावधी यापैकी जे कमी असेल त्यासाठी सुरुवातीच्या सहा लाख रुपयांवर कर्ज मिळतं.
प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पी एम ए वाय अर्ज करण्यासाठी H T T P colon double slash P M A Y M I S dot G O V dot in single slash या संकेतस्थळाला भेट द्या. तुम्ही नवे अर्जदार असाल तर माऊसचा कर्सर सिटीझन ॲप्लिकेशन या मेन्यूवर न्या आणि बेनिफिट अंडर अदर थ्री कॉम्पोनंट्सवर क्लिक करा. तुमचा आधार कार्ड क्रमांक एंटर करा आणि चेक क्लिक करा. तुमचा कार्ड क्रमांक तपासला गेला की स्क्रीनवर अर्ज दिसतो. अर्जामध्ये तुमचं नाव, राज्य, जिल्हा इत्यादी अशी वैयक्तिक माहिती एंटर करा. यानंतर पत्ता आणि संपर्काबाबत माहिती एंटर करा. हे भरल्यानंतर तुमच्या बँक खात्यांची माहिती, नोकरीच्या स्थितीबाबत आणि उत्पन्नाची माहिती भरा. तुमच्याकडे बी पी एल कार्ड असल्याबाबतचा पर्याय निवडा आणि तुम्हाला हव्या असलेल्या घराबद्दलचे पर्याय, जसं हे कर्ज तुम्हाला नव्या घरासाठी हवं आहे की सध्याच्या घरात दुरुस्ती करण्यासाठी हवं आहे हे निवडा. घोषणापत्र, नियम आणि अटी वाचा आणि कॅप्चा म्हणजे चौकोनातली अक्षरं एंटर करा आणि सेव्ह क्लिक करा. माहिती भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अर्ज दाखल करण्यासाठी ओकेवर क्लिक करा. अर्ज यशस्वीपणे भरला गेल्यावर अर्ज प्रिंट करण्यासाठी प्रिंट ॲप्लिकेशनवर क्लिक करा. सेव्ह केलेला अर्ज डाउनलोड करूनही तुम्ही पाहू शकता. हा अर्ज संबंधित अधिकाऱ्यांकडून मंजूर होण्यासाठी तुम्ही वाट पाहणं आवश्यक आहे. अशा प्रकारे कमी उत्पन्न असलेल्या गटातील नागरिकांना स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करणं शक्य आहे. त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करणं अत्यंत सोयीचं आहे. इतरांनाही ही माहिती सांगा, म्हणजे त्यांनाही या योजनेचा फायदा घेता येईल.